नर्मदे हर। सर्वप्रथम सभी दिव्य आत्माओं को नर्मदा जयंती की हार्दिक शुभकामनाएं। माँ नर्मदा का प्राकट्य दिवस आज, सभी को उसकी मंगलमय मंगलमय हार्दिक शुभकामनाएं। अभी हम घाट पिपरिया में जबरेश्वर महादेव जी के दरबार में हैं। गुरुदेव जल चढ़ा रहे हैं भोले बाबा को। और यहाँ पे जो शिव भगवान आपको प्रत्यक्ष दिख रहे हैं, महादेव जी, जबरेश्वर महादेव विराजमान है यहाँ पर। और भोले बाबा का दिव्य स्वरूप महाकाल, कहते हैं कि प्रतिदिन प्रतिवर्ष इनका आकार बढ़ता है, इनका आकार बढ़ता जाता है। इनका आकार प्रतिदिन बढ़ता जाता है। जागृत अवस्था में भोले बाबा।
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय। देखिए कितना दिव्य स्वरूप है भोले बाबा का।
ओम नमः शिवाय,
हे महादेव।
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कैलासराणा शिवचंद्र मौली फणींद्र माता त्रिकाळ कारुण्य चंदो भव दुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय हो, जय हो भोले बाबा की जय. ओम
महाकाल भगवान की जय।
ओम नमः शिवाय.
हे भोलेनाथ।
जय हो भोले बाबा की जय हो. पिपरेश्वर बड़े महादेव की जय. जवरेश्वर भगवान की जय. मध्ये हर आता सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या पिपरिया बडा महादेव या ठिकाणाहून पूजापाठ करून, मैयाचं स्नान संध्या करून पुढे या असणाऱ्या बडा महादेव पिपरिया या भगवंताचं दर्शन घेऊन आज परिक्रमेतल्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीव्या दिवसाला आज सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारचा या ठिकाणचा प्रवास चालू झालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
अतिशय छान सुंदर सुरुवात. आणि आज नर्मदा जयंतीच्या सर्व यूट्यूब पाहणाऱ्या नर्मदा मैयाच्या भक्तांना सर्वांना सानप महाराजांतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर
पिपरेश्वर महादेव की जय.
की जय.
जम्बेश्वर महादेव, जबरेश्वर महादेव,
जवरेश्वर
जबरेश्वर महादेव की जय.
की जय हो, जय हो माई की.
चिंता काय की.
आज नर्मदा परिक्रमेच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा आणि नर्मदा माईची सर्वांवरती अशीच कृपा हो, जगतावरती और सर्व सबका कल्याण हो जाए, यही मनोकामना सानप महाराज आज नर्मदा माई जयंती के आ, मैया के चरणों में करते हैं. नर्मदे हर हर हर
हर. सभी को शुभकामनाएं, नर्मदा मैया के प्राकट्य दिवस की शुभकामनाएं.
नर्मदे नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप पिपरियावरून पुढे चालत असताना डांबर रोडने पुढे येतो आणि एक साधारणतः एक सव्वा किलोमीटर पुढे आल्यानंतर एक आपल्या उजव्या हाताला एक चारी लागते, म्हणजे पाट लागतो. एक हिंदी भाषेमध्ये नहार बोलते हैं, तो या असणाऱ्या नहारच्या जी काही एक टपरी आहे मांडलेली, त्या नहारच्या पुढील बाजूने ही परिक्रमा मार्ग आहे. आणि अशा प्रकारचा हा मार्ग या नहारच्या कडेने आल्यानंतर आपल्याला थोडासा अंतर कमी पडतं, म्हणून सर्व मागून येणाऱ्या सर्व परिक्रमावासियांनी या गोष्टीचे अवश्य आपण पालन करावं की जेणेकरून आपल्याला कमी त्रास होईल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा सानप महाराजांचा अतिशय आजच्या दिवसाची छान सुरुवात. नर्मदा माईची आज जयंती, या जयंतीचा अवसर खूप पुण्य संपादन करणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. आणि ही परिक्रमा अगदी काही थोड्या दिवसावर आलेली आहे. याची हुरहुर आत्ताच आमच्या मनाला जाणवते आहे. सकाळीच आमच्या साथीदाराला बोलून दाखवलं मी, म्हटलं अरे बाबा एक पंधरा दिवसानंतर साधारणतः आपला विरह होईल. त्या विरहाचं आत्ताच या ठिकाणी नर्मदे हर नर्मदे हर आज त्या ठिकाणी चिंता वाटते. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर हर. आता सानप महाराज ग्रुप आज नर्मदा परिक्रमेमध्ये मैयाच्या जयंतीच्या दिवशी चालत असताना या गरुडा घाट या ठिकाणी आलेला आहे. आणि गरुडेश्वर मंदिर, भोले बाबा का गरुडेश्वर में आता दर्शन घ्यायला घेण्यासाठी वरती वरती येत आहे, कारण उंचीवरती आहे हे मंदिर. नर्मदे हर नर्मदे हर. अगदी जुनं पुराणं हजारो वर्षाचं हे मंदिर आहे. नर्मदे हर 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 मैं
नर्मदे हर गुरुदेव।
नर्मदे हर दीनदयाल जी.
गरुड़ भगवान की तपोस्थली पे आ गए अभी. यहाँ पे गरुड़ेश्वर महादेव विद्यमान है गाराघाट गांव में.
और और ये सामने हमारे माता जी बह रही है.
हर हर नर्मदे
नर्मदे हर. इनका ये आप सब दर्शन करो. आज इनका जन्मोत्सव दिन है. नर्मदे हर. आज के दिन माई प्रकट हुई थी इस जगत के कल्याण के लिए.
जी,
माँ नर्मदे हर
हर महादेव। नर्मदे हर.
नर्मदे हर.
अभी गरुड़ जी की तपोस्थली गरुड़ेश्वर महादेव यहाँ पर आए हैं सानप ग्रुप.
अभी सामने जो दिख रहा है आपको,
सामने गरुड़ जी का मंदिर है.
वहाँ गरुड़ेश्वर है, गरुड़ का मंदिर है, वो तपस्थली है. यहाँ गरुड़ के तप के कारण बाबा भोलेनाथ यहाँ प्रकट हुए. यह प्रकट स्थान है, इसलिए इस भोले बाबा का नाम गरुड़ेश्वर भगवान पड़ा है. नर्मदे हर.
हाँ
गरुड़ेश्वर भगवान की जय हो.
की जय.
माई की तो चिंता काय नर्मदे हर.
काय की ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षमामृतात्। ॐ विश्वेश्वराय नरकावतारणाय करुणामताय सशकरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। गौरी पिराजनी सकलाधराय कालान्तकाय भुजगादिपङ्गणाय गंगाधराय गजराज विमद्राय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। भक्तप्रियाय भवरोगबहापहाय गुराय दुर्गभवसागरतरणाय ज्योतिर्मय गुणनाम सनतकाय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। चर्मांबराय सभस्मविलेपनाय भालक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मंजीरपादगुलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। पंचाननाय फणराज विभूषणाय हेमांशकाय भुवनत्रयमण्डिताय आनंदभूमिवरदाय तममयाय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। भानुप्रियाय भवसागरतारणाय कालांतकाय कमलासन पूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकावतारणाय पुण्येश पुण्यवरदाय सुरचिताय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीताप्रियाय वृषेश्वरवाहनाय मातंगचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय शिव नमः शिवाय। इति श्रीवशिष्ठं कृतं दारिद्र्यदहने स्वसंपूर्णं सर्वसम्पदं शीघ्रपुत्रपुत्रादिवधनं त्रिसन्धं यः पठन्तं स सर्वव्याप्नात्। बोलो शंकर भगवान की जय, महाकाल की जय।
हर. या गरुडा घाट भोलेबाबाचं जे गरुडेश्वर मंदिर आहे, या ठिकाणी अशा प्रकारचं थोडंसं एक वेगळं पौराणिक बांधकाम आहे की जे आज चारही दिशेने अशा प्रकारचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर,
हर हर महादेव, हर हर महादेव। बड़ा भव्य मंदिर है,
नर्मदे हर, नर्मदे हर.
भव्य।
आणि हे समोर जे दिसत आहे हे गरुडेश्वर आहे. गरुडेश्वर म्हणजेच गरुडाने या ठिकाणी हजारो साल तपश्चर्या केली म्हणून या ठिकाणी हे भोलेबाबा प्रगट झाले आणि या ठिकाणी गरुडाचंही स्थान आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. असं पावन क्षेत्र आहे मैयाच्या किनारी. नर्मदे हर हर. नरसिंग जिल्हा आणि त्यामध्ये गुड बनवायचा कारखाना नाही असं कधी होऊच शकत नाही. आणि भरपूर काही या ठिकाणी आम्हाला हे कारखाने मिळालेत आणि आम्ही याचा आनंद घेत चाललो आहेत. बघा या ठिकाणी या गुळाच्या ढेपींचे कसे अगदी ढीगचे ढीग लागले डोंगरावाने. नर्मदे हर. आणि हा गुळ नवीन गुळ म्हणजे अगदी अक्षरशः पेढ्यापेक्षाही भारी लागतोय. बघा आता हा नवीन याच्यातून हा कढईतून इथं आलेला आहे.
नर्मदे हर। एकदम भारी, एकदम भारी, खूब भारी। अभी वो हमारे दीनदयाल जी प्रभु उनके साथ वो गुड़ दे रहे। प्रभु बहुत थोड़ा दे दो, बहुत हो गया, बस हो गया प्रभु, उतना तो बहुत हो गया।
क्या करेंगे हम तो खाने में खाते हैं, रोटी में।
हाँ, रोटी में खाएंगे दीनदयाल जी हमारे। नर्मदे हर।
थोड़ा गर्म गुड़ टेस्ट करते हैं।
ये क्या है आगे आ, आया वो
नर्मदे हर। देखो गुड़ की फैक्ट्री,
यहाँ कोई अलग लग रहा है,
वो तो इधर रस के आ जाता है।
ये रस का आया।
गुरुजी गरम गुड़ का टेस्ट कर रहे हैं।
नर्मदे हर।
हर हर नर्मदे। अच्छा लगा?
हम्म,
हाँ,
बहुत बढ़िया।
नर्मदे हर।
हम्म,
चलो।
हर। गरोर घाट के आगे एक चार किलोमीटर पे सीताराम नर्मदे हर अन्न क्षेत्र है। हाँ, यहाँ इस साइड पे वो खुद रहते हैं, घर वाले सेवा देते हैं। नर्मदे हर। इन्होंने बोर्ड यहाँ लगा दिया है, किसी परिक्रमावासियों को ज़रूरत हुई तो वो यहाँ आ, खुद भोजन प्रसादी पा लेते हैं। नर्मदे हर।
नर्मदे हर।
नर्मदे हर।
सानप ग्रुप अभी मूछ वाले बाबा के घर भोजन प्रसादी ले रहे हैं। सामने लक्ष्मण जी लोधी, सामने मूछ वाले बाबा जो अपने मूछों के कारण जाने जाते हैं।
लक्ष्मण जी लोधी
<laughs>
और सब परिक्रमावासियों को बहुत सेवा करते हैं।
सब परिक्रमा वासियों को अपनी तरफ से भोजन प्रसादी करवाते हैं। भगवान माँ नर्मदा इनका भंडार भर के रखे।
रात को ठहरने के भी विश्रांति के लिए जगह देते हैं, सुबह स्नान के लिए, और बहुत साधु संतों की सेवा करते हैं। भगवान इनको बहुत उम्र दे दे और इनकी तबीयत बहुत बड़ी रखे और ऐसे ही मैं उनकी कृपा करे। यही सानप महाराज ग्रुप मैया के चरणों में प्रार्थना करते हैं। नर्मदे हर।
नर्मदे हर। सुख शांति बनी रहे। नर्मदे हर।
नर्मदे हर। अभी हमने जो खाना खाया है यहाँ भोजन प्रसादी, उसके बाद एक आधा किलोमीटर चल के चौक आता है समनापुर आगे, और समनापुर में यहाँ से दो रास्ता है, तो हम अभी सीधा उमरिया निकल जाएंगे। नर्मदे हर, नर्मदे हर। तो ये सामने समनापुर जाता है और हम इधर वो सीधा उमरिया, नर्मदे हर उमरिया निकल रहे। नर्मदे।
नर्मदे हर. आता ज्या ठिकाणाहून आम्ही टर्न मारला होता त्या ठिकाणावरून उमरिया पाच किलोमीटर राहिली होती. आता उमरिया तीन किलोमीटर राहिलेली आहे. मध्ये आम्ही कपडे धुण्यासाठी थांबलो एक तासभर. कपडे धुतले, वाळवले आणि आता चाललो आहे पुढे. आणि उमरियापासून सगुण घाट साधारणतः एक अडीच तीन किलोमीटर राहतो, त्याच्यामुळं आरामशीर जाणं होईल. नर्मदे हर. अशा प्रकारचं नियोजन तर करावंच लागतं. ज्या ठिकाणी जी गोष्ट उपलब्ध होईल ती गोष्ट घ्यायची आणि आपली अडचण दूर करायची आणि पुढे परिक्रमेत चालत राहायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. तसं चिंकी सुनाचार त्या मार्गाने पुढे गेलो असतो तर हेच अंतर जे पाच किलोमीटर होतं ते नऊ किलोमीटर बसलं असतं, कारण आडवं चार किलोमीटर वाढतं. म्हणून हा रोड एकदम योग्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर हर नर्मदे, नर्मदे हर. ओम ओम. आज माईची जयंती जन्मोत्सव अतिशय छान धूमधडाक्यात चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे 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 हर. आज सानप महाराज ग्रुप उमरिया या गावातून चाललेला आहे, परंतु आज मैयाची जयंती असल्यामुळे सर्व लोक घाटावर जाण्याच्या गडबडीत आहेत. नर्मदे हर. उमरिया तशी खूप मोठी सिटी आहे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता उमरियावरून एक पुढे जाताना पॉवर हाऊस लागेल आणि तिथून आपल्याला सगुण घाटाकडे वळावं लागतं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप उमरेच्या बाहेर आलेला आहे आणि उमरेच्या बाहेर एक पॉवर स्टेशन आहे आणि पॉवर स्टेशनपासून हा डांबर रोड आपल्या उजव्या हाताला फुटतोय. त्या उजव्या हाताने आपण सगुण घाटाकडे येणे आणि सगुण घाट उमरेच्या फाट्यापासून म्हणजेच उमरियापासून साधारणतः एक पाच किलोमीटर आहे. अशा पद्धतीत आज सगुण घाटावरती नर्मदा माईच्या जयंतीनिमित्त हा आज मुक्काम आहे. त्या ठिकाणी रात्रीच्याला दिवे बिवे सोडणार आम्ही मयामध्ये आणि मयाचा जन्मोत्सव साजरा करणार. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. अशा प्रकारचा हा आजचा छान दिवसाची अंतिम टप्प्यातली परिक्रमा चालू आहे. नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. आणि मी ऐकलंय, प्रत्यक्षात अनुभवलं आहे काही लोकांशी बोलताना की लोक अगदी पाच पाच दहा दहा वेळेससुद्धा परिक्रमा केलेली आहे. हर. अभी सगुन घाट के पहिले एक तीन किलोमीटर गौरी गाव मिळतं आहे आणि गौरीनंतर आपल्याला या सगुण घाटावरती जाण्यासाठी साधारणतः एक अडीच ते तीन किलोमीटर जावं लागतं आहे. नर्मदे हर. आता सूर्यनारायण भगवानी आता विश्रांतीसाठी आजच्या आपल्या प्रवासातून आपल्या असणाऱ्या जगताच्या दुसऱ्या प्रवासासाठी निघालेले आहेत. आणि सानप महाराज ही आजचा परिक्रमेतला चौऱ्याऐंशीवा दिवस आणि तो पूर्णतेला माईच्या कृपेने जात आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा छान आजचा दिवस. नर्मदे हर, नर्मदे जिंदगी भर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे.
आपणास या परिक्रमेबद्दल, आमच्या यूट्यूब चॅनलबद्दल काय वाटलं आत्तापर्यंत ते आपण कमेंट करून कळवावं. काही सूचना असतील तर जरूर त्याचा आम्ही विचार करूया. नर्मदे हर. आणि लाईक करून आमचाही उत्साह वाढवावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सब आनंद घेतायत मैयाच्या परिक्रमे या असणाऱ्या जन्मदिनाचा, प्रगट दिनाचा. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सगुण घाट अतिशय सुंदर सजलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. माई तेरी कृपा हो. नर्मदे हर. आत्ता सानप महाराज आणि ग्रुपने या ठिकाणी माईच्या कुशीमध्ये येऊन पूजापाठ करून आरती केली आणि दिवे सोडलेले आहेत. नर्मदे हर.
तान तुडी तान तुडी तान तुर रड तुर रड तुर रड रमती रवंती.
रमती सुर ओम जय जगदानंदी
ओम जय जगदानंदी देवी बाजत ताल सुरमंडल रमती हो मैया सुरम रमती तुडी तान तुडी तान तुडी तान तुर रड तुर रड तुर रड रमती सुरवंती.
ताल मृदंगा सुर रमती हो मैया सुर मंडल रमती तुडिता तुडिता ओम जय
जय जगदानंदी देवी सकल भुवन पर आप विराजत निसतिन आन मैया सब युग आनंदी.
भुवन पर आप विराजत निशिदिनी आनंदी ओ मैया सब जुग आनंदी. गावत गंगा शंकर सेवत रेवा शंकर तुम मम भेटंती.
गावत गंगा शंकर सेवत रेवा कर तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी मैया जी को कंचन थार विराजत अगर कपूर बाती हो मैया अगर कपूर
ओम जय जगदानंदी. चन थाल विराजत अगर कपूर बाती हो मैया अगर कपूर बाती.
अमर कंठ में विराजत घाटन घाट पूजावत कोटि रतन ओम जय जगदानंदी मैया जी की आरती निशदिन पढ़ गावे हो मैया युग युग पढ़
अमर कंठ में विराजत घाटन घाट पूजाव कोटि रतन ज्योती. ओम जय जगदानंदी. आरती निशिदिन पढ़ गावे हो मैया जुग जुग पढ़ गावे.
भजत शिवानंद स्वामी जपत हरि हर स्वामी मनवांछित फल पावे।
ओम
जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी, जय जगदानंदी।
ओम बोलो नर्मदा मैया
की जय। आज नर्मदा मैया की जयंती के पावन पर्व पर शगुन घाट पे दिए छोड़े गए। शगुन घाट पे मैया रेवा के संग शगुन संगम पर माँ रेवा में दीप प्रज्वलित किए गए हमारे सानप ग्रुप के द्वारा। माँ नर्मदा से जगत कल्याण के लिए कामनाएं की गई। विश्व में शांति रहे, भारत देश समृद्धि की ओर बढ़ता रहे और हमारे सानप ग्रुप पे मैया की सदा कृपा बनी रहे। नर्मदे
नर्मदे हर। सामने जो लाल आपको दिख रहा है ये मैया को साड़ी चढ़ाई है। नर्मदे हर, नर्मदे हर। ये पूरे इस तट से उस तट तक ये साड़ी लगाई है। नर्मदे हर, नर्मदे हर। और ये सब दिया मैया में चल जल रहे। नर्मदे हर, नर्मदे हर। बहुत आनंद आ रहा है। नर्मदे हर। जहाँ देखो वहाँ मई में सब दिए ही दिए जल रहे। नर्मदे हर, नर्मदे हर। अभी ये पंचम संगम है यहाँ, चार नदियाँ और पांचवी नर्मदा मई। नर्मदे हर। बहुत पावन ऐसा ये पर्व है आज का तो। नर्मदे हर, नर्मदे हर।